अकोला शहरातील बाळापूर रोड परिसरात राहणारा सव्वीस वर्षीय अक्षय विनायक नागलकर हा युवक दिवाळीच्या दुसऱ्या दिवसपासून बेपत्ता झाला आहे. त्याची अद्यापही खबरबात लागत नसल्याने परिवार चिंताग्रस्त झाला आहे. त्याचे काही बरे वाईट तर झाले नाही ना, अशी चिंता त्यांना सतावत आहे. या प्रकरणी डाबकी रोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून अक्षयचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी दोन पथके तैनात केली आहेत. आज शुक्रवारी सकाळी व्याळा परिसरात एक प्रेत सापडल्याची अफवा पसरल्याने परिसरात अनेक तर्कवितर्कांना पेव फुटले होते. अक्षय नागलकर बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता घरातून बाहेर पडला. जाताना त्याने आपल्या आईला सांगितले की मला भूक लागली असून तू जेवण लवकर बनव, मी पंधरा मिनिटात जाऊन येतो. आईने अक्षयसाठी जेवण बनवले, परंतु अद्यापही अक्षय परतलाच नाही. तीन दिवसानंतरही त्याचा शोध लागत नसल्याने त्याचा परिवार तसेच मित्रगण डाबकी रोड पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले आहेत. अशातच आज शुक्रवारी व्याळा परिसरात एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची अफवा जुनी शहरात पसरली होती. त्याची अद्यापही पुष्टी झाली नसून पोलिसांनी सुद्धा माहिती देण्यास नकार दिला. कुटुंबियांनी गुरुवारी डाबकी रोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी या तक्रारीची तातडीने दखल घेतली. अक्षय नागलकर गायब झाल्यापासून परिसरात विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. या प्रकरणात घातपाताची शक्यताही नाकारता येत नाही. म्हणूनच शोध कार्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि डाबकी रोड पोलीस ठाणे अशा दोन स्वतंत्र टीम तपासणीसाठी तयार करण्यात आल्या आहेत. या पथकांनी अकोल्यासह शेजारच्या अमरावती व इतर संभाव्य ठिकाणी शोधकार्य सुरू केले आहेत. अक्षयच्या मोबाईल फोनचे लोकेशन सुद्धा घेण्यात आले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार अक्षय नागलकरचा शेवटचा mobile phone Balapur road railway gate आणि राजपूतपुरा खोलेश्वर रोड परिसरात सक्रिय आढळला होता. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणीसाठी आणि मित्रांकडून माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काही स्थानिक नागरिकांनी अक्षय नागलकर एका दुचाकीवरून जाताना पाहिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी त्या दुचाकीवरील व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांनी दिली.
डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अ, अक्षय विनायक नागलकर अ, या मुलाची मिसिंग दाखल आहे, जी दिनांक तेवीस तारखेला स- संध्याकाळी सहा वाजता दाखल करण्यात आली आहे. त्याच्यामध्ये थोडक्यात हकीकत अशी की अ, यातील जो अक्षय आहे तो संध्याकाळी पाच वाजता साधारण आईला सांगून गेला की पंधरा ते वीस मिनिटात तो जाऊन येतो, परंतु त्यानंतर तो एका कार्यक्रमाला गेला आणि तिथून तो एका मित्रासोबत अ, परत बाहेर गेला. तर ज्या मित्रासोबत तो बाहेर गेला त्याला त्यांनी त्याला शेवटचं बघितलेलं आहे आणि त्या मित्राकडे आमची अ, चौकशी चालू आहे. बाकी अ, त्याच्या मिसिंग बाबत आमच्या दोन ते तीन टीम वर्कआउट करत आहेत आणि त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह माहिती भविष्यामध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे. मोबाईल लोकेशन आणि इतर टेक्निकल तपास आमचा सुरू आहे त्याच्यामध्ये. बाकी जास्त त्याच्यामध्ये आत्ता अद्याप सांगता येणार नाही, परंतु जसं जसं तपास पुढे जाईल तर आपल्याला त्याबाबत अवगत करण्यात येईल.
बावीस तारखेपासून बेपत्ता झालेल्या अक्षय नागलकरचा शोध लागावा यासाठी नागलकर कुटुंबीय आणि स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे वेगवान हालचाल करण्याची मागणी केली आहे. तसेच जर हा घातपात असेल तर आरोपींना त्वरित अटक करून कठोर शिक्षा व्हावी आणि कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणीही त्यांची आहे. पोलीस आम्हाला काहीच माहिती देत नसल्याचा आरोप अक्षयच्या वडिलांनी केला.
पण तो कमशुदा झालेला आहे दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी. मग आम्ही फोन लावून राहिलो, त्याचा फोन लागून नाही राहिला. मग आम्ही चिंतेत पडलो, चिंतेत पडलो. इथं रिपोर्ट द्यायला आलो, यांना रिपोर्ट घेतला. काही गुंडा तर नाही आम्ही.
वडील आहे तुम्ही?
वडील. आणखीन एवढीच इच्छा आहे की यांना माझ्या तात्काळ आजचा तिसरा चौथा दिवस निघाला, मला तात्काळ माहिती द्यावे. माया पोरगं मृत्यू घोषित असो किंवा जिंदा असो, यांना मृ कशाही या परिस्थितीत मला यांना हार्दिक शु शुभेच्छा यांले दिवाळीच्या, यांना मला आणून द्यावं बस. बाकी विनंती करा.
अकोला शहरात घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अफवा पसरू नये आणि कुणाकडे काही घटनेविषयी माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.